काही दिवसांपूर्वीच तयार झालेल्या राज्य महामार्ग तीनशे बारावर बस स्थानकाची तोडफोड झाल्याचं उघड झालंय. यामागे दारू पिणाऱ्या तळीरामांचा हात असल्याचं बोललं जातंय, ज्यामुळे शासनाचं लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. अकोला आता ओपन बार झालंय का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत.
अकोला ते दर्यापूर जोडणारा राज्य महामार्ग तीनशे बारा हा काही दिवसांपूर्वीच प्रवासासाठी खुला झालाय. या मार्गावर प्रवाशांच्या सोयीसाठी अनेक ठिकाणी छोटी बस स्थानक उभारण्यात आली होती. मात्र काही दिवसांपासून या बस स्थानकांची तोडफोड झाल्याचं चित्र समोर येत आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार काही तडीराम या बस स्थानकांजवळ दारू पिऊन गोंधळ घालतात आणि त्यानंतर बस स्थानकांवरील खुर्च्यांची तोडफोड करतात. यामुळे शासनाचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. अकोला जिल्ह्यातून दारू पिण्यावरून होणारे वाद आणि त्यातून घडणाऱ्या गंभीर घटना काही नवीन नाहीत. आतापर्यंत दारूच्या वादातून जिल्ह्यात दोन ते तीन हत्या झाल्याची नोंद आहे. दुसरीकडे अकोला पोलीस ऑपरेशन प्रहार या अंतर्गत जिल्ह्यात दारूबंदीसाठी ठिकठिकाणी छापे मारीत आहेत. मात्र राज्य महामार्ग तीनशे बारावरील बस स्थानकांची तोडफोड थांबलेली नाही. यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे आणि अकोला हे ओपन बार झालाय का असा प्रश्न विचारला जातोय. या गंभीर परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याकरिता पोलीस अधीक्षकांनी राज्य महामार्गावर रात्रीची गस्त वाढवावी आणि अशा घटनांवर अंकुश लावावा अशी मागणी जोर धरत आहे.
तर पाहिलं आपण अकोला जिल्ह्यातील वाढत्या दारूच्या गैरवापरामुळे निर्माण झालेली गंभीर परिस्थिती, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. यावर तातडीने उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे.